नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयातील समास या प्रकरणावरील एकशे पंधरा प्रश्नांचे व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती मराठी व्याकरण समास. पुढील शब्दाचा समास सांगा. दररोज. अव्ययीभाव. ज्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पदांना महत्त्व नसून त्यावर तिसऱ्याच गोष्टीचा बोध होतो असा समास कोणता? बहुव्रीही. पुरणपोळी या शब्दातील समास ओळखा. मध्यमपद लोपी. चहा पाणी या सामासिक शब्दाचा समास कोणता? समाहार द्वंद्व. दशभुजा कोणत्या प्रकारचा समास आहे? बहुव्रीही. समास ओळखा. पंचपाळे. द्विगु. पंकज या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. चिखलात जन्मलेला. यथाशक्ती हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? अव्ययीभाव समास. कृष्णार्पण हा समासाचा कोणता प्रकार आहे? चतुर्थी तत्पुरुष. नीलकंठ या शब्दाचा समास कोणता? बहुव्रीही समास. गाजरपारखी असणे म्हणजे काय? कसलीच पारख नसणे. ने आण या शब्दाचा समास कोणता? इतरेतर द्वंद्व. खालीलपैकी कोणता शब्द द्विगु तत्पुरुष समास नाही? लंबोदर. लक्ष्मीकांत या शब्दाचा समास ओळखा. बहुव्रीही समास. क्रीडांगण या शब्दाचा समास ओळखा. तत्पुरुष. ज्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असून समासाचा विग्रह करताना गाळलेला शब्द विभक्ती प्रत्यय लिहावा लागतो त्यास कोणते समास म्हणतात?
तत्पुरुष समास. भाजीपाला घेऊन बाबा घरी आले. अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. समाहार. घनश्याम या शब्दाचा समास ओळखा. कर्मधारय. भाजी भाकर हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? समाहार द्वंद्व. चहा पाणी, मीठ भाकर, भाजीपाला ही कुठल्या समासाची उदाहरणे आहेत? समाहार द्वंद्व. आई वडील हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? सामासिक. व्यर्थ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? अव्ययीभाव. खरे खोटे या समासाचा प्रकार ओळखा. वैकल्पिक द्वंद्व. प्रतिवर्ष हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? अव्ययीभाव. कमलनयन या सामासिक शब्दाचा प्रकार ओळखा. कर्मधारय समास. कांदेपोहे, पुरणपोळी, गुळांबा हे शब्द तत्पुरुष समासाच्या कोणत्या उपप्रकारात मोडतात? मध्यमपदलोपी. मसालेभात या शब्दाचा समास ओळखा. मध्यमपदलोपी समास. टिंबटिंब समासात दोन्ही पदे प्रमुख असतात. द्वंद्व समास. अज्ञान या सामासिक शब्दाचा समास ओळखा. नत्र तत्पुरुष. बारभाई या शब्दाचा समास ओळखा. द्विगु समास. बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. नीलकंठ. आजन्म समास ओळखा. अव्ययीभाव. महाराष्ट्र महान असे राष्ट्र या समासाचा प्रकार ओळखा. कर्मधारय समास. कमी जास्त या शब्दातील समासाचा प्रकार ओळखा. वैकल्पिक द्वंद्व. पुढील शब्दाचा समास सांगा. चक्रपाणी. बहुव्रीही समास.
घरोघरी या शब्दाचा समास ओळखा. अव्ययीभाव समास. गैरशिस्त हा समास कोणता? अव्ययीभाव समास. भाऊ व बहीण हे टिंबटिंब द्वंद्व आहे. इतरेतर. पार्वतीने नीलकंठास वरले या वाक्यातील समास ओळखा. बहुव्रीही. ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते त्या समासाला काय म्हणतात? अव्ययीभाव समास. आई बाप हा शब्दप्रयोग कोणत्या समासाचा प्रकार आहे? द्वंद्व. दोनदा जन्मलेला हा विग्रह कोणत्या सामासिक शब्दाचा आहे? द्विज. ज्या विभक्तीत तत्पुरुष समासात पूर्वपदाच्या विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही त्यास टिंबटिंब तत्पुरुष समास म्हणतात. अलूक. खालील शब्दाचा समास ओळखा. चक्रपाणी. बहुव्रीही. पार्वतीने नीलकंठास वरले हा कोणता समास आहे? बहुव्रीही समास. खालीलपैकी कोणते द्विगु समासाचे उदाहरण आहे? पंचवटी, नवरात्र, चातुर्मास. उत्तर ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. खालीलपैकी बहुव्रीही समास ओळखा. लक्ष्मीकांत. अनंत नाही अंत ज्याला असा तो देव. बहुव्रीही समास. यथावकाश मी पोहोचेन या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. अव्ययीभाव. खालीलपैकी अव्ययीभाव समासाचे उदाहरण कोणते? प्रतिदिन. त्रिभुवन, पंचपाळे, नवरत्न हे कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? द्विगु. खालीलपैकी वैकल्पिक द्वंद्व समास शब्द निवडा. धर्माधर्म. अनंत नाही अंत ज्याला तो कोणत्या समासाचे उदाहरण आहे? नत्र बहुव्रीही.
निर्दोष या सामासिक शब्दाची फोड करा. दोष नसलेला. गोधन या शब्दाचा समास ओळखा. कर्मधारय. पुढील शब्दाचा समास ओळखा. दिव्यदृष्टी. तत्पुरुष समास. खालीलपैकी द्विगु समासाचा प्रकार ओळखा. त्रिभुवन, अष्टविनायक, पंचामृत. उत्तर ऑप्शन डी यापैकी सर्व. पती पत्नी या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह करा. पती आणि पत्नी. जागोजागी या सामासिक शब्दाचा समास ओळखा. अव्ययीभाव समास. नऊ रात्रींचा समूह हा विग्रह कोणत्या सामासिक शब्दाचा आहे? द्विगु समास. खालीलपैकी कोणते अव्ययीभाव समासाचे उदाहरण नाही? वनभोजन. आई वडील, कृष्णार्जुन हे शब्द कोणत्या समासाचे आहेत? इतरेतर द्वंद्व. पुढील सामासिक शब्दाचा प्रकार सांगा. दरमहा. अव्ययीभाव समास. खालीलपैकी समास घटित विशेषण सांगा. आजन्म कारावास. खालीलपैकी कोणते शब्दयोगी अव्यय असू शकतात? उत्तर ऑप्शन सी एक व दोन. एक साठी, दोन बाहेर. गल्लोगल्ली या शब्दाचा समास ओळखा. अव्ययीभाव. क्षणोक्षणी या सामासिक शब्दाचा विग्रह लिहा. प्रत्येक क्षणाला. खालीलपैकी कोणते तत्पुरुष समासाचे उदाहरण नाही? पापपुण्य. खालील शब्दामधून विभक्ती तत्पुरुष समास ओळखा. सचिवालय, सुखप्राप्त, जन्मस्वभाव. उत्तर ऑप्शन डी वरील सर्व. पुढीलपैकी तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणते? शास्त्रसंपन्न. सचिवालय हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तत्पुरुष. राजवाडा हा कोणता समास आहे? तत्पुरुष समास. विद्येचा अभ्यास याचा सामासिक शब्द लिहा.
विद्याभास. समास ओळखा. तोंडपाठ. तत्पुरुष. अनिष्ट शब्दाचा समास ओळखा. तत्पुरुष. सेवानिवृत्ती या सामासिक शब्दाचा समास ओळखा. पंचमी तत्पुरुष. अग्रेसर समास ओळखा. तत्पुरुष. सरसीज या सामासिक शब्दाचा अचूक समास कोणता? तत्पुरुष. खालील सामासिक शब्दाचा विग्रह सांगा. गोपाल. गायी पाळणारा. पंकज हा टिंबटिंब समास आहे. उपपद तत्पुरुष. अनाचार, अन्याय, नाउमेद, अहिंसा हे शब्द कोणत्या समासात येतात? नत्र तत्पुरुष. निरोगी हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? नत्र तत्पुरुष. समास प्रकार ओळखा. निर्दोष. नत्र तत्पुरुष. मराठी व्याकरणात ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे प्रथमा विभक्तीत असतात तेव्हा त्यास टिंबटिंब समास असे म्हणतात. कर्मधारय समास. कमलनेत्र या शब्दाचा समास ओळखा. कर्मधारय. टिंबटिंब हे शब्द कर्मधारय समासाचे उदाहरण नाही. पापपुण्य. विशेषण व नाम एकत्र आलेल्या समासाचे नाव काय? कर्मधारय. यशोधन, तपोबल, काव्यामृत, ज्ञानामृत या शब्दांचा समास ओळखा. रूपक कर्मधारय. मध्यमपदलोपी समास असलेला शब्द कोणता? मामेभाऊ. समास ओळखा. गुरुबंधू. मध्यमपदलोपी समास. लुप्तपद कर्मधारय समास म्हणजे कोणते समास? मध्यमपदलोपी समास.
खालीलपैकी कोणता शब्द द्विगु समासाचे उदाहरण आहे? नवरात्र. द्विगु समास ओळखा. पंचपाळे. सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीस टिंबटिंब म्हणतात. विग्रह. पंचवटी या शब्दाचा समास कोणता? द्विगु समास. पहिले पद संख्यावाचक असून त्यावरून समूहाचा बोध होत असेल तर तो टिंबटिंब समास आहे. द्विगु. द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? ने आण. खालीलपैकी इतरेतर द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते ते ओळखा. अहिनकुल. आई बाबा हा कोणत्या प्रकारचा समास आहे? द्वंद्व. सासू सासरे या शब्दाचा समास कोणता? द्वंद्व समास. राम लक्ष्मण हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? द्वंद्व. हरिहर या शब्दाचा समास ओळखा. द्वंद्व समास. वैकल्पिक द्वंद्व समास ओळखा. सत्यासत्य. द्वंद्व समासातील पदे कोणत्या उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात? आणि अथवा. भले बुरे हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? द्वंद्व. खरे खोटे, भाजीपाला, गप्पा गोष्टी ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? द्वंद्व समास. कमलनयन या सामासिक शब्दाचा विग्रह करा. कमलासारखे नयन. मुले विटीदांडू जोशात खेळत होती. अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. द्वंद्व. पुढील शब्दाचा समास ओळखा. बाजार हाट. समाहार द्वंद्व.
दशानन या सामासिक शब्दाचा योग्य समास विग्रह पुढील पर्यायातून ओळखा. दश आहेत आनन ज्याला असा तो. जितेंद्रिय या शब्दाचा समास ओळखा. बहुव्रीही. पीतांबर या सामासिक शब्दाचा प्रकार कोणता? बहुव्रीही समास. नास्तिक या शब्दात कोणता समास आहे? नत्र बहुव्रीही. शब्दांच्या एकत्रीकरणाने जो नवीन जोडशब्द तयार होतो त्या जोडशब्दाला काय म्हणतात? सामासिक शब्द. दिवसेंदिवस हा शब्द कोणत्या समास प्रकारात मोडतो? अव्ययीभाव. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.